काय मैत्रिणींनो, झाली का साफसफाईला सुरुवात? बरं, माझी तर झाली बरं का, कारण फ्रीज कसं साफ करायचं, कसं डीप क्लीन करायचं यावरती तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. हो, फ्रीज साफ झाले आणि आज काचा सुद्धा साफ झाले आहेत. त्यासोबतच ट्रॅक, विंडो ट्रॅक असतील आणि घरातील जाळं वगैरे असेल, हे सगळं काही साफ झालंय. बरं, आता आपण आपल्या घरामध्ये जाळं झालं तर पटकन वरती झाडू मारतो, पण आता हा झाडू जेव्हा आपण मारतो तेव्हा तो आपला हात तर पोहोचायला पाहिजे ना तिथपर्यंत. तर मी आज असे अफोर्डेबल टूल खरेदी केलेत मेशोवरून, ज्यामुळे घराची साफसफाई तर होईल, पण येणाऱ्या प्रत्येक सणाला आपल्याला जी डस्टिंग करावी लागते, छोटं मोठं घासावं लागतं, त्या सगळ्यांसाठी अफोर्डेबल जबरदस्त असे टूल घेऊन आले. एकदा घेतले की बघायचंच काम नाही. तर मी जेव्हापासनं या भाड्याच्या घरामध्ये आली आहे, मला पहिल्या घरामध्ये मला असे विंडो ट्रॅक नव्हते, साध्या खिडक्या होत्या. त्यामुळे इकडे आल्यापासनं हे जे ट्रॅक आहेत ना, हे फार छोटे आहेत. मग मी यासाठी भरपूर म्हणजे बेबी टूथब्रश वापरून बघितला, तो सुद्धा यामध्ये जायचा नव्हता. काय काय नाही करून बघितलं. मग शेवटी ना मी मेशो स्क्रोल करत होते तेव्हा मला हे दिसलं. म्हटलं आपण एकदा याला ट्राय करून बघूयात काय होतं तर, आणि जर रिझल्ट आला तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि तसंही दिवाळीची आता साफसफाईला सुरुवात केली आहे, तर तुम्ही बघू शकता रिझल्ट खूप छान भेटला आहे. यामध्ये काहीच जात नव्हतं, त्यामुळे मी इथे आल्यापासून मला हे ट्रॅकच साफ करता येत नव्हते. तर ह्या टूलने खूप इझिली साफ झाले. हे खूप अफोर्डेबल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन क्वांटिटीमध्ये येतात आणि आपण हे रियूज करू शकतो भरपूर वेळा. आणि असे जे खाली तुम्हाला दिसते हे स्पंज आहे, स्पंज सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे जर हे दोन्ही खराब झाले तर. आणि खरं सांगू का, असे जर छोटे छोटे ट्रॅक असेल तर ते साफ करणं खूप अवघड जातं, पण जर मोठे ट्रॅक असेल तर ते आपण जुन्या टूथब्रशने नक्की साफ करून घेऊ शकतो. आणि जर यापेक्षा तुमचे मीडियम साईजचे असेल तर मग तुम्ही टूथब्रशचाच वापर करू शकता. पण जर तुम्हाला असं क्लीन हवं असेल तर तुम्ही नक्की हे जे प्रोडक्ट आहे यामध्ये परचेस करावं असं मला वाटते. शंभर का एकशे नऊ रुपयाचंच हे आहे आणि दोन मध्ये भेटतं. तुम्ही बघू शकता दोन वर्ष झाले मला हे ट्रॅक साफ करता आले नाही. मी सरळ यावरती पाणी टाकायचे, पण घरभर पाणी होत होतं आणि त्यामुळे माझंच काम वाढायचं. तर अशा वेळेस मी ना मला हे जे इक्विपमेंट आहे किंवा हे जे टूल आहे हे खूप आवडलं. आता जेव्हाही तुम्ही हे साफ करत आहात तेव्हा एक गोष्टीची काळजी घ्यायची, जर हा कचरा जर कोरडा असेल ना तर खूप इझिली निघतो. पण मी जसं तुम्हाला सांगितलं दोन वर्ष झाले मी हे साफच केलं नाही, म्हणजे होतच नव्हतं माझ्याकडनं. आणि जर माझे ते विंडो ट्रॅक खूप जाम झाले होते, मी मग असं जेवढं निघेल तेवढं काढायचा प्रयत्न करत होते, पण कधीच असं डीप क्लीन झालं नाही. त्यामुळे मी खूप परेशान होते यासाठी. आणि मग मला हे सोल्युशन सापडलं तर मला इतका आनंद झाला की चला हे खरंच खूप छान निघालंय. आणि रिझल्ट म्हणजे याचा माइंड ब्लोईंग आलेला आहे. एवढा कचरा निघाला की तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि याच्यामध्ये ना थोडंसं पाणी वगैरे गेल्यामुळे सुद्धा हे ना ओलसर झालं होतं, त्यामुळे थोडंसं परेशानी येत होती. काही केस वगैरे असतात ते सुद्धा अडकलेले असतात. तर तुम्ही बघू शकता किती घाण निघाली. फक्त अर्धा ट्रॅक साफ केला तर एवढी घाण निघाली आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. कितले छोट्यातले छोटे ट्रॅक जे आहे आपले साफ झालेले आहेत.
आणि अशा पद्धतीने माझे सगळ्या घरातील पूर्ण ट्रॅक साफ झाले आणि त्यामुळे जी खिडकी आहे ना ती पण व्यवस्थित लागत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील हे जे विंडो ट्रॅक आहे ते अशाच पद्धतीने नक्की साफ करून बघा. आता बघा, हे टूल खूप खराब झालं असेल तर हे निघतं सुद्धा आणि तुम्ही ते काढू शकता, पण मला पुन्हा साफ करायचं होतं आणि खूप घाण झालं होतं म्हणून मी असं धुवून घेतलं आहे. आणि तुम्ही जे आहे हे इझिली जे आहे ड्राय करून घेऊ शकता, पुन्हा यूज करू शकता. साफ करायला सुद्धा फार इझी आहे. बरं, मला माहिती आहे तुम्हाला कमरेचा त्रास असेल, खाली वाकून व्यवस्थित घासता येत नसेल, मग उभ्यानेच एक जबरदस्त असा ब्रश घेऊन आली आहे. तुमच्या घरातील टॉयलेट बाथरूम असतील, कोणतीही फरशी घासायची असेल, अशा मोठ्या मोठ्या गॅलरी असेल आणि घासायचं असेल तर हा एकदम जबरदस्त असा टू इन वन ब्रश आहे. म्हणजे हा ब्रश म्हणजे घासायचं सुद्धा काम करतो आणि याला पुढे वायपर असल्यामुळे व्यवस्थित साफ सुद्धा करता येतं. चला तुम्हाला मी बाथरूम साफ करून दाखवते. चला मंडळी, पुढचा आपण टूल बघूयात. तर इकडे जे आहे मी ब्रश घेतलेला आहे. खरं तर मला हा ब्रश खूप छान वाटला. त्याचं कारण म्हणजे असं आहे की हा टू इन वन ब्रश आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं टू इन वन ब्रश असल्यामुळे घासणं आणि त्यात तिथलं पाणी काढणे दोन्ही गोष्टी यामध्ये होणार आहे. क्वालिटी आणि एकदम जबरदस्त आहे, याची प्रीमियम क्वालिटी आहे. हे बघू शकता, असं वायपर आहे पाणी काढण्यासाठी. आणि बऱ्याच जणांना कमरेचा वगैरे त्रास असतो तर त्यांच्यासाठी तर हे मी नक्की सजेस्ट करेल. यामध्ये एक दुसरा पण ब्रश आहे, मग खरं सांगू तो ब्रश घेऊ नका. तो ब्रश मी घेतला, त्याने खरं तर साफ पण होत होतो आणि तो अक्षरशः एका हप्त्याच्या आतमध्ये तुटून गेला. मी तुम्हाला इकडे त्याचा फोटो दाखवते. तो ब्रश बिलकुल घेऊ नका, कारण त्याला मध्ये जॉईंट असल्यामुळे तो ब्रश मध्येच तुटून जातो, नाहीतर तो सुद्धा फार छान आहे. त्यामुळे ही माझी दुसरी परचेस आहे आणि मला हा खरंच खूप छान वाटला. याची लेंथ परफेक्ट आहे. तुम्हाला गॅलरी, बाथरूम, वरच्या ज्या टाईल्स आहेत त्या क्लीन करायच्या असेल, आता साफसफाईला सुरुवात झाली त्यामुळे वरचं सगळं साफ करावं लागतं, तर त्यासाठी हा एकदम जबरदस्त आहे. हा जेव्हा मी घेतला ना तर त्याच्या आधी माझ्याकडे अशा पद्धतीने ब्ल्यू कलरचा होता, तर तुम्ही बघू शकता तो मी आधी वापरायची. मी एक रील केली होती ज्यामध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट येतात आणि हा माझा दुसरा परचेस आहे. खरं तर तिसरा, पहिले जो मी तुम्हाला सांगितला तो होता, तो चांगला निघाला नाही आणि इतका जबरदस्त निघतो की काय सांगू. घरात जाळे झालं तर झाडू घेऊन काढतो किंवा मग वेगळा असं टूल खरेदी करतो, पण हे जबरदस्त आहे. म्हणजे आपल्या घरातील फॅन, जाळी सगळी काही याने साफ होणार आहे आणि हाईट जेवढी म्हणावी तेवढी वाढणार आहे. त्यामुळे हे टूल नक्की खरेदी करा. मला हे टूल फार उपयोगी वाटलं. आता जर तुमचं डुप्लेक्स वगैरे घर असेल तर बऱ्याचदा खूप मोठं असतं आणि ते वरचे जाळे काढायला फार म्हणजे खूप कष्ट घ्यावे लागतात. तर अशा वेळेस तुम्ही हे नक्की घ्या. तर तुम्ही बघू शकता फॅन कसा झालेला आहे. बऱ्याचदा मला माझ्या हसबंडची हेल्प घ्यावी लागते आणि आपल्याला घरातल्याची हेल्प घ्यावीच लागते आणि आपल्याला खुर्ची पकडून धर उभं म्हणजे पकडावं लागतं आणि ते मग तेव्हा ते साफ करतात. खाली भरपूर कचरा सांडतो. तर त्याच्यापेक्षा जे आहे मला असं वाटलं की मी खूप शोधात होते. तसं मी ना उशीची खोळीचा वापर करून तर साफ करतेच, पण त्यालासुद्धा कोणाची ना कोणाची हेल्प लागते. पण ते एकदम बेस्ट वाटतं, म्हणजे खाली कचरा नाही. पण टूल जर म्हणत असाल तर हे टूल एकदम बेस्ट आहे. आपला जो फॅन आहे तो वरून खालून तुम्ही या पद्धतीने साफ करू शकता, म्हणजे एकदम इझिली साफ होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कोणाची हेल्प घ्यायची गरज नाही. याचे जे काही ब्रिसल्स आहेत ते एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे व्यवस्थित आपण नंतर हे क्लीनसुद्धा करून घेऊ शकतो आणि कशाही शेपमध्ये मोल्ड होऊ शकतं. तुम्ही जसं त्याला करणार इझिली होतं आणि क्लिनिंग तर एकदम जबरदस्त याने होते. फॅनच नाही तर घरातील आपलं प्रत्येक भिंतीवरील जाळी वगैरे असतील त्या सगळ्या साफ होतात. बऱ्याचदा असं असतं की आपल्याला सज्जा साफ करायचा असतो, पण आपल्या आपण तिथे जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस हे टूल खरंच खूप जबरदस्त आहे आणि घरातील जाळी अळी काढण्यासाठी सुद्धा मला हे फार बेस्ट वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हाही तुम्ही फॅन साफ करणार तेव्हा हे ओलसर करायचं नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली कानाकोपऱ्यातील जी जाळं आहे ते इझिली आणि निघत आहेत. त्यामुळे ही परचेस खूप छान आहे. मी तर याची लेंथ फक्त मीडियम केलेली आहे, पण याची लेंथ अजूनसुद्धा मोठी होते, एवढं जबरदस्त आहे. त्यामुळे मी घरातील प्रत्येक रूममधील जे आहे जाळी, फॅन सगळं काही याने साफ करून घेतलं. आणि आपला हा जो क्लिनिंगचा व्हिडिओ आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं की मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, तर यस, मागच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रीज क्लीन केलं, आज आपण जे आहे पूर्ण डस्टिंग केली. बरं, आता जाळे फॅन साफ झालेत, पण ह्या मोठ्या खिडक्यांचं काय? तुमच्याही घरी अशा मोठ्या मोठ्या खिडक्या असेल, पण छोट्या तर खिडक्या असतातच आणि त्याला ना ग्रिल असल्यामुळे आपल्याला त्या खिडक्या व्यवस्थित साफच करता येत नाही. मग अशा वेळेस हे टूल तुम्हाला खूप कामी येईल, कारण ह्या टूलमुळे मोठ्या मोठ्या खिडक्यांची काच तर साफ होणारच आहे. तर तुम्ही बघू शकताय काच किती घाण झाली आहेत आणि हे मोठ्या मोठ्या खिडक्या असल्यामुळे मला ना हे खूप म्हणजे जीवावरती येतं हे काम. आणि मी इतक्या दिवसापासून एवढ्या टूलच्या शोधात होते, कारण याला ना अगदी पाणी मारावं लागतं आणि मग वायपरने क्लीन करावं लागतं आणि ह्या मोठ्या मोठ्या असल्यामुळे मला फार कंटाळा यायचा. आणि मेनली जी किचनची खिडकी आहे तिला बाहेरून ग्रिल वगैरे आहे, त्यामुळे मग ते साफ करणं खूप अवघड जायचं. तर हे टूल खूप बेस्ट आहे, यामुळे कामसुद्धा पटकन होतं आणि एकदम जबरदस्त आहे. दोन्ही साईडने मॅग्नेट आहे, एका साईडने तुम्हाला दोरी बघायला भेटेल. आता हे कसं लावायचं तर ते सांगते. जी बाहेरची साईड आहे ती आधी बाहेर करून घ्यायची आहे आणि याचं वापरण्यासुद्धा खूप इझी आहे. म्हणजे असं आडवं वगैरे करत बसायचं नाही. असं जर आडवं केलं तर तुम्ही बघणार की आपल्याला थोडं हार्ड जातं. याला साफ करणं खूप सोपं आहे. एक तर तुम्ही अपमध्ये घ्या, एक तर डाऊनमध्ये घ्या, खूप इझिली साफ होऊन जातं. फक्त पाणी जास्त टाकू नका, थोडंसं पाणी तुम्हाला टाकावं लागेल. म्हणजे तुम्हाला स्प्रे फक्त पाण्याचा, प्लेन पाण्याचाच करायचा आहे, तुम्हाला काही त्यामध्ये डिशवॉश लिक्विड किंवा निरमा टाकायचा नाहीये. थोडे हे मध्ये मध्ये असं पडत राहतं, त्यामुळे त्याला धाग दोरा दिलेली आहे, ती दोरी तुम्हाला तुमच्या हाताला बांधून घ्यायची आहे. आता ती दोरी तुमच्या हाताला कशी बांधून घ्यायची चला ते सुद्धा सांगते.
आधी त्याचं माप व्यवस्थित करायचं, म्हणजे ते सटकलं ना तरी सुद्धा ते खाली पडणार नाही आणि फुटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थितरित्या दोरी बांधून घ्यायची आहे आणि अप आणि डाऊन या डायरेक्शनने आपल्याला हे साफ करायचे आहे. मला हे टूल एवढं हेल्पफुल ठरलं, पण मी जेव्हा हे साफ केलं तर मला पहिले हे साफ करत असताना थोडासा जजमेंट आलं नाही याचं, की मी थोडंसं त्यावरती ना जास्त पाणी टाकलं आणि त्यामुळे काय होतं ते पाण्या जे आहे ते असं खाली ड्रिप आउट होतं आणि त्यामुळे नंतर मग ते क्लीन झाल्यानंतर पाण्याचे वन त्यावरती दिसतात. तर त्यानंतर मग मी सेकंड खिडकी जेव्हा साफ करायला घेतली तेव्हा मी ही चूक टाळली, पाणी थोडंसं कमी टाकलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिली जी साफ केली होती ती पुन्हा साफ केली, जी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. ही साफ करत असताना थोडंसं माझी मिस्टेक झाली जे मी तुम्हाला सांगितले. आणि मी स्प्रे फक्त प्लेन वॉटर घेतलाय, पण यामध्ये स्प्रे बनवून ठेवला होता, त्यामुळे तुम्हाला थोडासा फोम वगैरे दिसत असेल. फार इझी आहे साफ करणं, हे तुम्ही घरातल्या बाकीच्या मंडळीला सुद्धा साफ करायला देऊ शकतात. आणि हो, मुलांना तर ह्या अशा ॲक्टिव्हिटी करायला फार आवडतात. त्यांना काम सांगा असं मी म्हणत नाहीये, पण त्यांना असं करायला फार आवडतं. आणि अप आणि डाऊन डायरेक्शनमध्ये जर तुम्ही हे घेतलं तर हे क्लीन करायला फार इझी जातं आणि हे सुद्धा फार अफोर्डेबल आहे. I think to ninety टूला आहे. याचे जे काही प्राइजेस वगैरे आहेत तुम्हाला खाली इकडे स्क्रीनवरती तर मी दाखवेल, किंवा मग तुम्ही डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. या पद्धतीने अप आणि डाऊन डायरेक्शनला आपल्याला हे न्यायचं आहे. खूप इझिली साफ होतं. आपण विंडोची ट्रॅक कशी साफ करायची यासाठी सुद्धा एक टूल केलं होतं. तर जेव्हा ही विंडोची ट्रॅक तुम्हाला साफ करायची तर आधी काच वगैरे साफ करून घ्यायचे, म्हणजे जे पाणी वगैरे असतं ते खाली पडतं आणि नंतर मग तुम्ही व्यवस्थित त्याची ट्रॅक क्लीन करून घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला हे असं वरती खाली घेऊन घ्यायचं आहे, म्हणजे ते क्लीन करायला फार इझी जातं. हे क्लीन करत असताना मला एक गोष्ट नक्की लक्षात आली की काही काही टूल जे निघतात ना तर ते ट्रेंडिंग होतात. तर ते का ट्रेंडिंग होतात, तर खरंच ते आपल्याला युजफुल असतात म्हणून होतात. कधी कधी एकदा एक परचेस केलं तर मग आपल्याला टेन्शन राहत नाही. चला तुम्हाला दाखवते, बघा किती घाण निघालेली आहे. आणि अशा पद्धतीने ते दोन पॅड असतात, त्याला एक्स्ट्रा तुम्हाला डबल दोन पॅड सुद्धा यासोबत मिळतात. तर तुम्ही बघू शकता सगळा आपला काच व्यवस्थित असा साफ झालेला आहे, एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागलाय. त्याच्यावरूनच तुम्हाला समजून आलं असेल की कसा साफ.
बरं, मग हे सगळे टूल तुम्हाला कसे वाटलेत? या सगळ्या टूल्सची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही पटापट ऑर्डर करा. खूप अफोर्डेबल आहेत आणि क्वालिटीसुद्धा प्रीमियम आहे. डोळे झाकून तुम्ही हे घेऊ शकताय. मग आता मला सांगा, पुढची साफसफाई कशाची करायची? चला मग, बाय.